मित्रांनो, रोजप्रमाणे आहे ना या टाईमला पण देखील तुम्हाला आहे ना नवीन काहीतरी पाहायला मिळेल. तुम्हाला काय करायचं आहे की तुमचे जे आवडते शाहीर आहेत त्यांचं नाव कमेंटमध्ये लिहायचं आहे. नमस्कार मंडळी, मी निखिल मिरगल, aathavanitil ek pravas या चॅनलमध्ये मित्रांनो तुमचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज मी आलो आहे साहित्य संघ गिरगाव येथे. गिरगाव येथे आज आहे ना दोन नामांकित शाहीर, म्हणजे कोकणातील दोन नामांकित शाहीर यांचा शक्तितुराचा सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तो कशाप्रकारे असेल, या शक्तितुराचे नियोजन कसे झाले होते, समाज कार्य कोणतं होतं, त्यासाठी हा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. हे आपण थोडक्यामध्ये या व्हिडिओमध्ये माहिती घेऊया. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, जेव्हा एखादी बारी असते तेव्हा बारीच्या अगोदर आहे ना कशाप्रकारे आहे ना म्हणजे जी मुलं असतात ती कशाप्रकारे आहे ना प्रॅक्टिस करतात ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो. आता जे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवेन ते मंडळ आहे आई जीवदानी पथक विरार यांचं हे मंडळ. आणि या मंडळामध्ये देखील आहे ना छोटी मुलं आहेत. आणि हे मंडळ आहे ना आज जो साहित्य संघ गिरगाव येथे जो शक्तितुराचा सामना होणार आहे त्यांच्यामध्ये शाहीर पेंजणे यांच्याकडून हे मंडळ नाचणार आहे. आता हे मंडळ कशाप्रकारे यांची प्रॅक्टिस आहे ते तुम्हाला थोडक्यामध्ये पुढे दाखवतो.
तिथंच मारा. सांगतो तिथंच स्टॉप ठेव बाबा, इथं स्टॉप ठेव. सर्कल मार, चल.
मित्रांनो, आज साहित्य संघ गिरगाव येथे शक्तितुराचा सामना ठेवण्यात आला आहे आणि आपल्याला एक मंडळ भेटलं आहे. ते मंडळ आहे ना विजय पेंजणे शाहीर, शक्तीवाले शाहीर विजय पेंजणे यांच्या मंडळाकडून नाचणार आहे. ते मंडळ कोणतं आहे ना तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे दाखवतो. तुमच्या मंडळाचं नाव?
आई जीवदानी कला फाउंडेशन.
किती वर्ष नाचताय या मंडळामध्ये?
10 वर्ष.
10 वर्ष नाचताय. किती आहे वय तुझं?
14.
नाव काय तुझं?
मयुरेश.
मग आता एक एक करून आहे ना या मंडळामध्ये किती मुलं नाचणार आहेत ना त्यांची आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यामध्ये मुळा हे घेऊया, म्हणजे ओळख घेऊया. काय नाव तुझं?
मयुरेश.
मयुरेश. तुझं नाव?
स्वरूप.
अभिषेक.
विराज.
मानस.
रोहन. सार्थक. गणेश.
होय. मित्रांनो, आज आपण आलो आहे साहित्य संघ गिरगाव चर्नी रोड येथे आणि आज जो शक्तितुराचा सामना होतोय शाहीर शक्तीवाले शाहीर विजय पेंजणे आणि तुरेवाले शाहीर संतोष कोलापटे आता पण आहे ना या व्हिडिओमध्ये आहे ना या कार्यक्रमाचे आयोजन कशा प्रकारे झाले होते हे आपण आहे ना आयोजकांकडून जाणून घेऊया.
आम्ही इथे पहिल्यांदाच असा प्रयोग करत आहोत मुंबई येथे. आमच्या मंडळाचं नाव आहे श्री स्वयंभू पाली ग्रामविकास मंडळ. त्यानुसार आम्ही ॲक्च्युली जे आपले चांगली कार्य हे आहेत, शाहीर आहेत, जे ज्यांच्याकडे चांगले कलागुण आहेत, त्या लोकांना आम्ही एक संधी देण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून ते पुढे जातील आणि त्यांची वाटचाल पुढे यशस्वी ते करतील आणि एक आपल्याला पण एक गावासुद्धा एक काहीतरी हातभार लागावा आणि त्यातून काहीतरी एक समाजकार्य आपल्या हातून घडावं, यासाठी आम्ही हा एक कार्यक्रम, एक छोटासा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यासाठी आम्ही इथे सगळे जमलो आहोत आणि मला वाटते आतापर्यंत या कार्यक्रमाची सगळी तिकीट्स ऑलमोस्ट गेलेली आहेत आणि अपेक्षा आहे की हा कार्यक्रम आमचा हाऊसफुल होईल आणि सगळ्यांना त्याच्यातून एक लोककला, आपल्या कोकणची लोककला शक्ती तुऱ्याचा एक जो जंगी सामना आहे तो आम्ही इथे आयोजित केलेला आहे आणि सगळ्या रसिक प्रेक्षकांचं पाठबळ आमच्या पाठीशी आहे आणि आशा करतो हा कार्यक्रम एकदम सक्सेसफुली होईल.
आणि आजच्या तुमच्या म्हणजे या कार्यक्रमाचं एक समाजकार्य आहे त्याबद्दल सांगा मला.
आता आम्ही एक जसं आमचं एक नवीन मंडळ स्थापन झालेलं आहे, त्यानुसार आम्ही वेगवेगळे कार्यक्रम घेत असतो. त्यापैकीच एक हा पहिला कार्यक्रम इथे राबवलेला आहे. त्यानुसार जो निधी येईल तर तो आम्ही एक ग्रामस्थ गावचे जे देऊळ आहेत, मंदिर आहेत, त्याचं सुशोभीकरण करणं किंवा बाकी इतर चांगल्या गोष्टीसाठी त्याचा निधी आपल्याला कसा उभा करता येईल आणि तो कसा यूज करता येईल, त्यासाठी हा एक आमचा छोटासा प्रयत्न आहे.
या कार्यक्रमाचं तुम्ही म्हणजे या बारीचं तुम्ही आयोजन कशा प्रकारे केलं होतं आणि किती दिवसांपूर्वी केलं होतं?
या कार्यक्रमाचं आयोजन करण्या ॲटलिस्ट आम्ही एक गेले 2 महिने यावरती आम्ही सगळा विचारविनिमय केला आणि त्याला प्रत्येक ग्रामस्थांनी, मुंबई मंडळाने, प्रत्येक सभासदाने हिरिरीने भाग घेऊन एक आपला छोटासा खारीचा वाटा त्यासाठी त्याने उचललेला आहे आणि त्यानुसार हा कार्यक्रम आजचा आयोजित केला आहे.
धन्यवाद दादा तुमच्या या समाजकार्यासाठी आणि आजच्या कार्यक्रमासाठी माझ्या aathavanitil ek pravas या चॅनलकडून तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, आता आपल्यासोबत आहेत शाहीर भिकाजी भोवड. दादा, काय सांगाल आजच्या या कार्यक्रमाबद्दल?
आजच्या कार्यक्रमाबद्दल सांगायचं म्हणजे आता सध्या शक्ती तुरा हे संपूर्ण मुंबईच्या रंगमंचावर सर्व कार्यक्रम चालू आहेत. जोरदार कार्यक्रमाचं नियोजन होत असतं. तसंच आमच्या कोकणातील कलाकार ही कला पारंपरिक म्हणून जपत आलो आहे आणि जपते. आज या ठिकाणी आम्हाला या पार्लेश्वर मंडळाने आम्हाला संधी दिली आहे आणि त्या संधीचं आम्ही सोनं करून आम्ही ज्या प्रेक्षकांचं मनोरंजन कशा पद्धतीने चांगलं होईल आणि समाज प्रबोधन कसं चांगलं होईल याकडे आमचा कल राहील. त्याच्यासाठी आज तुम्ही माझी मुलाखत घेतली, दोन शब्द बोलायची संधी दिली म्हणून तुमचे आभार मानतो. धन्यवाद.
तुम्ही देखील एक शाहीर आहात, तुम्ही देखील एक गायक आहात, तुम्ही कधी सुरुवात केला होता?
मला आज बरोबर 40 वर्ष आली या कलेमध्ये उतरलो, कारण एक्झॅक्टली तारीख सांगू शकत नाही मी किती वर्ष आली ती, पण 40 वर्ष मी माझा या कलेतला प्रवास आहे. आता माझे शिष्य आहे, माझ्या शिष्याचा कार्यक्रम आहे.
मित्रांनो, आजचा शक्तीतुरा विजय शक्तीवाले शाहीर विजय पेजले आणि तुरेवाले शाहीर संतोष कोलापटे यांच्यामध्ये होणार आहे.
संतोष बोला.
आणि आता आपण यांच्याकडून म्हणजे शक्तीवाले शाहीर यांच्याकडून थोडक्यामध्ये माहिती घेऊया. कशी झाली होती तुमची सुरुवात?
नमस्कार, मी शाहीर विजय पेजले आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो, कारण आमच्या गावाने हा जो प्रोग्राम तो ठेवला आहे तो त्याच्यामधून एक काहीतरी देण्याचं एक काम आम्ही शाहीर करणार आहोत आणि आमच्या गावामध्ये जेवढे शाहीर आहेत त्यांना एक प्रोत्साहन ह्या मंडळाकडून देण्यात आलं आहे. त्यातलं मी एक भाग्यशाली माणूस आहे की प्रथम मला प्रोत्साहन मिळालं आहे. मी गावाचं पहिल्यांदा आभार मानतो, कारण असं या मोठ्या मंचावरती कार्यक्रम करणं एक सोपं नव्हे. तरीही मला पहिल्यांदा संधी मिळाली तरी पुन्हा एकदा गावाचे धन्यवाद देतो. जर कार्यक्रमाच्या जर आपण जर पाहिलं तर एक ते 2 महिने आम्ही ह्या कार्यक्रमाचे आयोजन करत होतो, जसं आमचं मंडळ करत होतं, ते कुठेतरी फळ आम्हाला खरोखर निश्चित लाभतं आहे आणि खरोखरच ह्या कार्यक्रमाने उत्साहात वातावरण आहे ते बघायला मिळते.
तुमच्या गुरूंबद्दल काय सांगाल?
खरं तर गुरूंचं जेवढे आभार मानावे तेवढे कमी आहेत, कारण त्यांच्याकडे एवढी शक्ती आहे की प्रत्येक शिष्याला त्यांनी कसं उभं करायचं, कसं घडवायचं त्यांच्याकडून एक शिकायला मिळतं आहे. कारण आमचा प्रत्येक शिष्य त्यांच्या सानिध्यातून किंवा त्यांच्या मेहनतीनं एक उभं करण्याचं काम ते करतात आणि खरोखर त्यांना मी धन्यवाद देतो, कारण त्यांच्या सानिध्यात मी वाढलो आणि त्यांनी मला उभं केलं आहे. त्यांचे आभार मानतो. खरोखर त्यांनी अशीच सहकार्य करावं आणि शाहिरांना पुढे नेण्याचं काम करावं ही त्यांना मी विनंती करेन.
बघा मित्रांनो, आपल्यासोबत आता आहेत तुरेवाले शाहीर कोलापटे बुवा. काय सांगाल तुमच्याबद्दल? किती वर्ष कार्यक्रम करताय?
मी 13 जुलै 2013ला याच रंगमंचावरती मढाळगावचे गुहागरचे शाहीर आहेत शाहीर विनोद फटकरे यांच्याबरोबर पहिला सामना केला होता आणि तो आजपर्यंत साहित्य संघात प्रत्येक वर्षी कोरोनाची काही काळ सोडल्यास प्रत्येक वर्षी एकतरी कार्यक्रम करतो. तो आजपर्यंत चालू आहे माझा कार्यक्रम.
काय सांगाल तुमच्या शाहिरांबद्दल आणि तुमच्या घराण्याबद्दल?
मी शाहीर संतोष कोलापटे, मुक्काम पोस्ट किरबेट, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी इथला शाहीर असून मी लांजा मंडळाचा पासधारक आहे. मूळ गादी बाबू रंगले घराण्यातील गुरुवर्य भिवाशंकर, नारायण गुरव, बबन विशाल, वस्ताद गणेश भिकाजी गणपत यांचा मी शिष्य शाहीर संतोष कोलापटे. धन्यवाद.
धन्यवाद दादा, तुम्हाला आजच्या कार्यक्रमासाठी आमच्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
बघा मित्रांनो, जेव्हा हॉलला कार्यक्रम असतो ना, अशा प्रकारे आहे ना पहिल्यांदा रंगदेवीची आहे ना पूजा केली जाते. बघा आता ही लोक आहेत ना, म्हणजे या कार्यक्रमाचे जे आयोजक आहेत त्यांच्या हस्ते आहे ना या कार्यक्रमाची आहे ना इथे म्हणजे रंगदेवतेची आहे ना इथे पूजा होते. बघा बघा मित्रांनो, या ढोलकीपट्टूंचे नाव आहे निखिल बागवे. आता आहे ना इथे सेटिंग चालू आहे, ढोलकीची सेटिंग चालू आहे. बघा बघू शकता प्रत्यक्षामध्ये. हे बघा अशा प्रकारे आहे ना इथे आता हे दादा आहे ना ढोलकीची सेटिंग करतायत. बघा मित्रांनो, आजच्या कार्यक्रमाला आहे ना कॅचोसाठी दादा आहेत, त्यांचं नाव आहे विशाल कुसम.
विशाल.
बुलबुल वाजवण्यासाठी आहे. दादा तुमचं नाव?
सूरज वेले.
सूरज वेल्ले. आणि पॅड वादक आहेत स्वप्नील गुरव.
स्वप्नील गुरव.
बघा आता इथे आहे ना सेटिंग वगैरे चालू आहे सगळं, म्हणजे वाद्याची पहिले आहे ना शो सुरू होण्याच्या अगोदर आहे ना अशा प्रकारे सेटिंग वगैरे असते.
आपण थोड्याच वेळात शक्तितुऱ्याचा जंगी सामना या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. वेळ झालेलाच आहे. तत्पूर्वी एक छोटासा सत्कार समारंभ आपण घेत आहोत.
पहिले शाल श्रीफळ द्यायचं का? सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे, त्यांचं अभिनंदन करायचं आहे. त्याचप्रमाणे शक्तिवाले शाहीर संतोष कोलापटे आपण देखील सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं आहे. कोलापटे साहेबांना आपल्या मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक श्री सुनील नलावडे साहेब हे त्यांना सन्मान चिन्ह व शाल श्रीफळ देऊन पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करतील. श्री शक्तिवाले शाहीर भिकाजी भुवड हे व्यासपीठावर उपस्थित आहेत, यांचा देखील सत्कार आपण करणार आहोत. आणा ना पटापट. यांचा घ्या. सुरेश गमरे हे देखील व्यासपीठावर.
नितीन पवार अजून स्टेजवरती आले नाही, आपण यावं ही आमच्या मंडळाची विनंती आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.